शिरूर लोकसभा मतदारसंघाचे युतीचे अर्थात राष्ट्रवादीचे उमेदवार अतुलशेठ बेनके राजकीय जीवनात अतिशय धडाडीनं काम करणारी जुन्नर तालुक्यातील दिलं आणि प्रवेश करायला लावला. त्यांनी पक्ष बदल नाही, आपण बदलायला लावला, अजितदादांनी बदलायला लावला की आम्हाला तुमची गरज आहे. ज्या पद्धतीने चर्चा होते का अनेक वेळा पक्ष बदलणार, दादा त्या पद्धतीचा नाही. दादा सरळ मार्गी आहे. बाळासाहेब ठाकरेंना साथ दिली, ती शेवटपर्यंत दिली. आता त्यांना तिकीट मिळणं शक्य नव्हतं तिकडे, कारण युतीची जी यंत्रणा म्हणजे नियम ठरले होते त्याच्यामध्ये, आणि आम्हाला उमेदवार नव्हता. आमचा उमेदवार पळून गेला होता, पळपुटा उमेदवार ठरला होता. मगाशी गायकांनी सांगितलं पैलवान की तुला भेटलाच नाही, किती वेळा गेला. अमोल माझ्या मित्राचा मुलगा, मी त्या काँग्रेस सोडून राष्ट्रवादी त्याला निवडून यासाठी आलो. त्या बाजून पडलेलं होतं, त्याला म्हटलं माझ्यावर तू चल, आपण त्या चीफ डायरेक्टर ऑफ शुगरला भेटू. चार वेळा गेलो, एकदा नाही. मला आवर्जून शरद पवार साहेबाचा या ठिकाणी उल्लेख करावा लागले. वय झालंय, ते कुठल्या विचाराचे मला माहित नाही, पण पवार साहेब माझ्या बरोबर आले आणि माझं काम मार्गी लावलं. म्हणजे शरद पवारासारखा ज्येष्ठ नेता सर्वसामान्य माणसाच्या मध्येतून धावून येतो, आणि काल परवाचा ऍक्टर ड्रमेबाज नाटकी राजकारणात तात्पुरता आला होता, त्याचा पिंड नाही, राजकीय हा त्याचा पिंडच नाही. त्याच्याबद्दल मी वाईट बोलणार नाही, माणूस सरळ आहे, पण कामाचा नाही, कामाचा नाही. जो नाही कामाचा तो नाही रामाचा. जो संपर्क करू शकत नाही. किसन बाणखेलेने आयुष्यात किती काम केलं याचं महत्व नाही. किसन बाणखेले प्रत्येकाच्या घरी जात होता आणि म्हणून पंधरा वर्ष आमदार राहिला, खासदार झाला. संपर्क, जनसंपर्क, सगळ्यांचीच कामं होत नाही. काम करू नका, पण एकदा भेटा तरी. सर्वसामान्यांची अपेक्षा असते. आज त्यांनी काय सांगितलं, छगन भुजबळ साहेब इथं उभे राहणार होते. आज तू सांगणार कोण? म्हणले एकनाथराव शिंदे बोलले, खोटं बोलतो. ज्या पक्षाचा उमेदवार उभा करायचा त्या पक्षाचा उमेदवार उभा करताना त्या पक्षाचा अध्यक्ष ठरवतो. अजित पवारांनी म्हटलं पाहिजे होतं ना. आणि छगन भुजबळ साहेब तर आमचे नेते आहेत, ते उभे राहिले जर असते तर डॉक्टर कोल्हे, तुमची कोल्हे कुई थांबली असती, तुम्ही पळ काढला तर तुमच्यात हिंमत नव्हती त्यांच्या विरुद्ध उभे राहायची. पण आमच्या नेत्यांनी ठरवलं नाही, आमच्याकडे होतं ना, आम्ही दादारावला त्या ठिकाणी पाचारण केलं. खोटं बोलतात, रिटून बोलतात. जर भुजबळ साहेब उभे असते तर डॉक्टर उभे राहिले असते का? कसे राहतील? नेहमी समीकरण जुळवायचे.
लोकांना भावनावश करायचं आणि भावनेचं राजकारण करायचं. भावनेचं राजकारण या तालुक्यात टिकलं नाही, भावनेचं राजकारण टिकलं नाही. विचार राजकारणावर या तालुका चालतो. मुंडे साहेबासारखा आदिवासी निवडून आला तर समोरच्याला पाडलं, कारण भावना अवश्य माणसं करण्याचा प्रयत्न त्यावेळेस झाला होता. हे लक्षात लोक हुशार असतात. ज्यावेळेस ज्या पद्धतीने भावनेचा विचार केला जातो, तत्वांना तिलांजली दिली जाते, तेव्हा सगळीच माणसं जागी होतात. आणि म्हणून जागृत राहा. रायगडाला जागे तिथे सांगितलंय, रात्र वैऱ्याचे आहे जागे राहा. सगळ्यांनी डोक्यात विचार करा, सत्याची बाजू राहा, अजित पवाराला साथ द्या तर आपला विकास आहे. शरद पवारांच्या बद्दल आदर ठेवून बोलतो, साहेब चुकलाय, साहेब दोनदा चुकला होता, साहेब दोनदा परत आला, साहेब आता तिसऱ्यांदा चुकलाय. आणि एक दिवस अजित पवारचा विचार खरा होता म्हणून साहेब परत येतील, लोक त्यांचा सन्मान करतील. आपण चुकू नका एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.